हा.
थोडंसं इकडे. हा.
काय सांगाल, तुम्ही भेट घेतलेली आहे शरद पवारांची, माढ्यासाठी इच्छुक असल्याचं कळतंय, काय सांगाल?
तशी राजकीय भेट नव्हती. आमचे अ, शुगर फॅक्टरी संदर्भात आणि बाकीचे एक दोन कामासाठी, बाकीच्या कामासाठी साहेबांची भेट घेण्याची खूप दिवसापासून इच्छा होती, आज ती पूर्ण झाली. बाकी राजकीय असं काय बोलणं झालेलं नाहीये.
तुम्ही या या अगोदर दोनदा भेट घेतली अशी पण चर्चा आहे साहेबांची.
माढ्यामधून तुम्ही पण
नाही, ते चुकीच्या बातम्या आहेत. मी आज पहिल्यांदाच भेटतोय आणि अ, सदिच्छा भेट होती. बाकी वैयक्तिक काय कामं होती त्या संदर्भात साहेबांची एक भेट घेणं गरजेचं होतं आणि त्या संदर्भात बोलणं झाले, बाकी काही नाही.
तुम्ही काय विधानसभेसाठी इच्छुक आहे वगैरे काय चर्चा, तयारी काय?
तयारी तर चालू आहे, तसं एक अ, इच्छाशक्ती आहे.
हा.
त्या संदर्भात योग्य वेळ आली की सगळ्यांना कळेल.
पण कुठून इच्छा इच्छा आहे लढायची माढा?
तेच, योग्य वेळ आली की सगळ्यांना कळेल.
त्याची सुरुवात आहे का ही भेट?
अं, हवं तर तसं म्हणता येईल आपल्याला. पंढरपूर मंगळवेढा एक डोक्यात आहे.
याचा
साहेबांनी काय सांगितलं तुम्हाला, काय तयारी करायला सांगितलं?
नाही, त्या संदर्भात त्या संदर्भात तशी चर्चा झालेली नाहीये. एक साहेबांचं वैयक्तिक भेट घेणं आणि दुसऱ्या कामानिमित्त आमची भेट होती आणि ती झाली. ते
नाही, तुमची तयारी का माढ्यामधून?
पंढरपूर मंगळवेढ्यामधनं सध्या प्रयत्न चालू आहे, बघूया.
म्हणजे या अगोदर आता याच्यानंतर काय साहेब येणार की तुम्हीच परत अजून येणार आहे भेटीला?
ते थोड्या दिवसात आपल्या सगळ्यांनाच समजेल. Thank you, thank you.
Thank you. एक मिनिट थांबता. दरवेज.